पु ल देशपांडे यांच्यानंतर ज्यांचा भाई म्हणून साहित्य विश्वात आदराने आणि गौरवाने उल्लेख केला जातो ते भाई मधु मंगेश कर्णिक. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मी या असं म्हटलंय. त्यातला अभिनव वाग्विलासिनी हा शब्द चपखलपणे ज्यांना लागू पडतो त्या डॉक्टर अरुणा ढेरे. खरं तर दातृत्वाचा विषय निघाला की कर्णाचं नाव पुढं केलं जातं, पण सांस्कृतिक विश्वात त्या दातृत्वाचं ज्यावेळेला उल्लेख निघतो त्यावेळेला ज्यांचं नाव पुढे येतं ते कृष्ण म्हणजे कृष्णकुमार गोयल. आणि साहित्य विश्वाविषयी ज्यांना ममत्व वाटतं आणि ज्यांच्याकडे बघितल्यानंतर आणि त्यांचे उपक्रम पाहिल्यानंतर साहित्य विश्वाचं क्षेमकुशल होईल असं एक आश्वासन मिळतं, अशा ममता क्षीरकल्याणी. खरं तर नितून जळूकराचं आडनाव हे जळूकर न ठेवता मायाळूकर ठेवायला पाहिजे होतं असं मला. तर असा एक सुंदर योग आज या ठिकाणी जुळून आलेला आहे. खरं तर तात्यासाहेब शिरवाडकर हे मराठीतलं प्रतिभेचं एक उत्तुंग शिखर आहे. म्हणजे एकीकडे कवितेच्या प्रांतामध्ये केशवसुतांच्या ओजस्वितेचा वारसा आणि नाटकाच्या क्षेत्रामध्ये गडकरी आणि शेक्सपियरच्या तेजस्वितेचा वारसा ज्या प्रतिभासंपन्न मराठी माणसांनी समृद्ध केला असं तात्यासाहेबांचं व्यक्तिमत्व. म्हणजे तात्यासाहेबांनी त्यांच्या तरुण वयामध्ये ध्रुव मंडळ नावाची रविकिरण मंडळासारखी कवींची एक संस्था सुरू केलेली होती. नंतर मंडळी इतस्तता विखुरली गेली आणि मंडळही काळाच्या ओघात पडद्याआड गेलं, पण तात्यासाहेबांची कविता आढळ ध्रुवाप्रमाणे मराठी साहित्य विश्वामध्ये टिकून राहिली असे तात्यासाहेब. खरं तर कलावंताच्या जीवनातून त्याची कला वजा केल्यानंतर खाली उरतं ते फक्त माणूसपण, तर त्यांच्या कविते इतकंच त्यांचं माणूसपण देखील विलोभनीय होतं. म्हणजे रोजीरोटीचा सवाल तसा रोजचाच आहे, कधी फाटकाच्या आत तर कधी फाटकाच्या बाहेर आहे. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे, सारस्वतानो थोडासा गुन्हा करणार आहे असं म्हणणाऱ्या नारायण सुर्वेंचा पहिला कविता संग्रह प्रकाशित व्हावा यासाठी पुढाकार घेणारे तात्यासाहेब आणि तात्यासाहेबांची कविता प्रकाशात यावी यासाठी पदरमोड करून तिला प्रस्तावना देणारे वि. स. खांडेकर आणि सोलापूरच्या दत्ता हलगीकरांना प्रकाशात आणण्यासाठी पुढाकार घेणारे सुर्वे हे मराठी साहित्य विश्वाचं खरं संचित आहे. कारण मागच्या पिढींनी पुढच्या पिढीचा हात धरून त्यांना पुढे घेऊन जाण्याची ही जी परंपरा आहे ती परंपरा आज वयाच्या 94व्या वर्षी देखील मधु मंगेश कर्णिक यांनी जपली आहे याचा मला आनंद आहे. खरं तर नारायण सुर्वेंनी एक विलक्षण प्रसंग त्यांच्या लेखामध्ये लिहिलेला आहे की कविता संग्रह प्रकाशित झाला, पण तात्यासाहेबांचं लक्ष इतकं की सुर्व्यांचा रवींद्र नावाचा मुलगा शिवाजी विद्यापीठामध्ये लेखनिक म्हणून काम पाहत होता. आणि एक दिवस तात्यासाहेबांचं सुर्व्यांना पत्र गेलं की तुमच्या मुलासाठी मी मुलगी शोधून ठेवली आहे. तर सुर्व्यांनी पत्र लिहिलं, कविता करता प्रस्तावना देता हे ठीक आहे, पण हा नवा उद्योग तुम्ही कधीपासून सुरू केलेला? तर त्यांनी सांगितलं की माझ्या परिचयातली मुलगी आहे आणि मी ती शोधून ठेवली आहे. शेवटी सगळे सुर्वे कुटुंबीय नाशिकला आलं आणि तात्यासाहेबांनी हेरून ठेवलेली ती मुलगी पाहण्याचा कार्यक्रम झाला. सगळ्या गोष्टी आता निश्चित होत आहेत अशी वेळ आली आणि मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली आणि मग मुलीकडच्यांनी विचारले की सुर्वे नक्की कोण? आता या प्रश्नाचं उत्तर खरोखरीच देता येण्यासारखं नव्हतं. तर तात्यासाहेब म्हणाले की सुर्वे हा तात्यांचा दत्तक पुत्र आहे असं सांगा, आणि या लग्नाला जर काही अडचण येणार असेल तर नाशिकमध्ये साखरपुडा करा, मी स्वतः स्वागतासाठी दारावरती उभा राहील, की जेणेकरून तुम्हाला कोणी विचारणार नाही की सुर्वे कोण आहे. हे तात्यासाहेब. आणि मी ज्यांना गुरुस्थानी मानतो ते मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत, की ज्यांनी मृत्युंजय, छावा, युगंधर सारख्या अजरामर साहित्यकृती नेऊन मराठी साहित्याचं दालन समृद्ध केलं. तर ज्यावेळेला ते युगंधर लिहित होते, मनामध्ये एक प्रश्न होता की त्याचा आकृतीबंध काय असावा. तात्यासाहेबांना जाऊन भेटले आणि तात्यासाहेबांनी सांगितले की मृत्युंजय ज्या पद्धतीने लिहिलंय त्याच पद्धतीने युगंधर लिहायला हरकत नाही. आणि मगाशी अरुणाताईंनी उल्लेख केला की तात्यासाहेब श्रीराम श्रीराम असं म्हणत असत. भोसले सरांची देखील एक शैली होती. बऱ्याच वेळा काय होतं की गप्पा मारून झाल्या तरी समोरची माणसं उठत नाही आणि मग यांना घालवायचं कसं, तर मग भोसले सर भिंतीकडे पहा, ठीक आहे असं म्हणत असत, म्हणजे आता निघायला हरकत नाही असा त्याचा एक साधा सोपा अर्थ होता. तसं तात्यासाहेबांना सुद्धा बोलून पूर्ण झालंय आणि माणसं उठत नाहीत असं लक्षात आलं की ते दोन्ही हात मागं नेऊन श्रीराम श्रीराम असं म्हणत असत आणि समोरची माणसं आता आपल्याला निघण्याचा निरोप मिळालेला आहे असं समजून उठत असत. तर सावंतांना खूप पाठबळ देण्याचं काम हे तात्यासाहेबांनी केलं. आणि एक प्रसंग मोठा विलक्षण आहे की ज्यावेळेला तात्यासाहेब कोल्हापूरला गेले तर सावंतांना असं वाटलं की आपण त्यांना आपल्या घरी जेवायला बोलवावं. आणि मग आदल्या दिवशी केशवराव भोसले नाट्यगृहात कार्यक्रम होता आणि मग तात्यासाहेबांना ते भेटले आणि म्हणाले उद्या जेवायला या. दुसऱ्या दिवशी एका शाळेमध्ये स्नेहसंमेलन होतं आणि तिथे तात्यासाहेब प्रमुख पाहुणे होते. तर मग सावंत रिक्षा घेऊन झाडाखाली थांबले आणि ते स्नेहसंमेलन सुटलं. बाहेर इतक्या चारचाकी लागलेल्या होत्या, पण तात्यासाहेब रिक्षामध्ये बसलेल्या सावंतांच्या दिशेने आले, रिक्षामध्ये बसले, त्यांच्या घरी गेले. दोन खोल्याच्या घरामध्ये समोर एक ताट, समोर पाट, मागे पाट आणि पाटावरती ताट अशी सगळी व्यवस्था केलेली. आणि सावंतांना फारसं काही गोड आवडत नव्हतं. मृणालिनी सावंत या तात्यासाहेबांच्या कवितेच्या अतिशय चाहत्या, तर त्यामुळे त्यांनी बासुंदी पुरी असा छान बेत केला. आणि सावंतांना गोड आवडत नसल्यामुळे त्यांनी शेवटी बासुंदी घेतली आणि त्यांच्या असं लक्षात आलं की बासुंदीमध्ये साखरच घातलेली आहे. आणि तात्यासाहेबांचं सबंध जेवण झालं. सावंत एकदम उडाले आणि म्हणाले की इतका छान स्वयंपाक केलास पण बासुंदीमध्ये साखर घातली नाही. तर तात्यासाहेब म्हणाले की आतिथ्याचा गोडवा इतका होता की मला बासुंदीमध्ये साखर आहे हे जाणवलं सुद्धा नाही. तेव्हा असा स्नेह जपणारे तात्यासाहेब आणि ज्या सत्वसंपन्नतेचा उल्लेख आता अरुणाताईंनी केला, तर ज्या दिवशी कवी यशवंतांच्या पुस्तकाचं प्रकाशन अनंतरावांनी पुण्यामध्ये ठेवलेलं होतं त्याच्या आदल्या दिवशी यशवंतराव चव्हाण साहेब हे नाशिकला होते आणि तात्यासाहेबांची भेट झाली आणि ते तात्यासाहेबांना म्हणाले की मी विमानाने जातोय, तुम्ही या, नाहीतरी उद्या तुम्ही येणारच आहात, आजच आपण पोहोचू. तर तात्यासाहेब म्हणाले नाही, मला काही काम आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी 5 वाजले तरी तात्यासाहेबांचा पत्ता नाही. आणि शेवटी तात्यासाहेब बसमधून उतरले आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी गेले. आजचे कुठलेही कवी असते तर प्रथम म्हणाले असते की आपण जाणार असाल तर माझ्यासाठी एक जागा राखीव ठेवा. तेव्हा आपलं सत्व सांभाळण्याचं, म्हणजे चव्हाण साहेबांची भूमिका काही वेगळी नव्हती, पण तरीही आपलं सत्व सांभाळण्याची जी रीत होती ती खूप महत्वाची आहे. तर अशा तात्यासाहेबांच्या नावे असलेला पुरस्कार मधुबाईंच्या हस्ते अरुणाताईंना दिला गेला. हा तेजानी तेजाचा केलेला सन्मान आहे असं मला वाटतं. आणि मुळामध्ये अरुणाताईंना ही जी सगळी कविता आलेली आहे ती त्यांच्या वडिलांच्या पासून आलेली आहे. म्हणजे डॉक्टर राचिम ढेरे यांना आपण संशोधनाचं शिखर असं म्हणतो आणि ते मुळामध्ये कवी प्रकृतीचे आहे. म्हणजे ध्येयपथावरती ही त्यांची कविता सह्याद्री मासिकामध्ये फार पूर्वी प्रकाशित झाली होती आणि भाऊबीज नावाचं खंडकाव्यही त्यांनी लिहिलेलं होतं. आणि रविकिरण मंडळाच्या धर्तीवरती सविता मंडळ नावाचं एक काव्यमंडळही त्यांनी काढलं होतं. पण अण्णा पुन्हा संशोधनामध्ये रमले आणि मग वीणा पुस्तक धारिणी नवरसाची मंदाकिनी असं ज्या सरस्वतीचं वर्णन आपण करतो, तिला एक प्रश्न पडला की अण्णांच्या कवितेचं करायचं काय, तर तिने अण्णांच्या अंगणामध्ये एक कवितेचं झाड लावलं, ते डॉक्टर अरुणा ढेरेंच्या रूपाने ते झाड ढेरेंच्या अंगणामध्ये, पण त्याची फुलं मात्र महाराष्ट्रभर आपल्याला पडताना दिसली. तर ज्यावेळेला अरुणाताईंना तात्यासाहेबांच्या नावाने आज पुरस्कार दिला गेला तर दोघांच्या कवितेमध्ये मला अनेक साम्य जाणवतात. पहिलं म्हणजे इथली माती, माणसं आणि संस्कृती ही तात्यांच्या कवितेमधली जीवनद्रव्य आहे आणि त्या जीवनद्रव्यांनी अरुणाताईंची कविता समृद्ध केलेली. हे दोघांना जोडणारं पहिलं महत्वाचं सूत्र आहे असं मला वाटतं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तात्यासाहेबांनी त्यांच्या कवितेमधून अंधाराच्या जागा दाखवल्या पण निराशेचे सूर कधीही अळवले नाहीत. म्हणजे कोसळणीच्या कथा सांगताना उभारणीची उमेद थोडीही कमी होणार नाही. कशास आई भिजविसी डोळे उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषःकाल. किंवा अशी हटाची अशी तटाची उजाड भाषा हवी कशाला, स्वप्नांचे नवगेंद गुलाबी अजून फुलती तुझ्या उशाला, अशीच असते यौवन यात्रा शूल व्यथांचे उरी वाहणे, जळत्या जखमावरी स्मितांचे गुलाब पाणी शिंपित जावे, जखमा द्याव्या जखमा घ्याव्या पण रामायण कशास त्याचे, अटळ मुलाखत जर अग्निशी कशास कीर्तन हवे दुरासे, उदयाद्रीवर लक्ष उद्यांची पहाट मंथर जागत आहे, लाख रवींचे गर्भसुखाने तुझ्याच साठी साहत आहे. हा जो एक सकारात्मकतेचा धारा आहे तो मला त्यांच्या कवितांमधले एक साम्यस्थळ म्हणून त्याचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे दोघांची कविता ही प्रतिमा आणि प्रतिकांच्या अभयारण्यामध्ये हरवलेली आपल्याला अजिबात दिसत नाही. म्हणजे अरुणाताईंची कविता आपल्याला वाचल्या क्षणी सभागृहातच कळते आणि तात्यासाहेबांची कविता सुद्धा त्याच कारणाने लक्षामध्ये राहते. हे फार महत्वाचं. आणि दुसरं म्हणजे या दोघांनी आपल्या काव्यधर्माशी कधीही प्रतारणा केली नाही. म्हणजे आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणून आपण केशवसुतांचा उल्लेख करतो. केशवसुतांचं सगळ्यात मोठं योगदान कुठलं असेल तर त्यांनी काव्याची भाषा आणि गद्याची भाषा यातला भेद नाहीसा केला आणि सुधारकांचा विचार मराठी कवितेमध्ये आणला. मी आणि आम्ही हे शब्द प्रथम केशवसुतांच्या कवितेमध्ये आले आणि तिथून पुढे काव्यभान, सामाजिक जाणीव आणि अलौकिकाची ओढ हे तीन काव्यगुण केशवसुतांच्या पासून ढेऱ्यांच्या पर्यंत आणि पुढे सगळ्या कवींच्या पुढे पाझरत गेले. अगदी कवी अनिलांची कविता असेल की रविकिरण मंडळाच्या कवितेला आलेला आवर्त त्यांनी आपल्या कवितेतून दूर केलं. दुसरीकडे बोरकरांनी निसर्ग आणि प्रेम हे दोन विषय कधीही सोडले नाहीत आणि एकीकडे गर्जा जय जयकार क्रांतीचा सारखी कविता लिहित असताना काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात असं सांगणारे कुसुमाग्रज, तर त्यांनी आपल्या काव्यधर्माशी कधीही प्रतारणा केली नाही. ते सूत्र मला अरुणाताईंच्या कवितेमध्ये दिसतं की आणि शाश्वत मूल्यांची सर्वांग सुंदर पूजा दोघांनी आपल्या कवितेमधून बांधलेली आहे. तेव्हा ज्यांच्या कवितेमध्ये इतकी साम्यस्थळं आहेत तर तात्यासाहेबांच्या नावाचा पुरस्कार अरुणाताईंना मिळाला यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही. उलट योग्य व्यक्तीची निवड केल्याबद्दल मी विदिशाचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अरुणाताईंच्या घराचं नाव विदिशा आणि या संस्थेचं नावही विदिशा, म्हणजे एका घरातून हा दुसऱ्या घरामध्ये आलेला पुरस्कार आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार. अण्णा हे संशोधनामध्ये रमले आणि ती संशोधनाची परंपरा सुद्धा अरुणाताईंनी फार समर्थपणे पुढे चालवली. आपल्याकडे एक दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की एकदा प्रतिभावंतांना प्रतिमेच्या एखाद्या चौकटीमध्ये आपण बंदिस्त केलं की त्यांच्या इतर कर्तृत्वाकडे दुर्लक्ष करायला आपण रिकामे होतो. अरुणाताईंच्या बाबतीमध्ये तसं झालं असं मला वाटतं आणि खूप मोठ्या लोकांच्या बाबतीमध्ये तसं झालं.
म्हणजे शिवाजीराव भोसलेंच्याकडे आपण केवळ ख्यातनाम वक्ते म्हणून पाहिलं, पण त्यांचं यक्षप्रश्न किंवा देशोदेशीचे दार्शनिक यासारखं जे तत्वचिंतनपर लेखन आहे त्याकडे आपलं दुर्लक्ष झालं. आपण नासी फडक्यांच्याकडे केवळ कथाकार आणि कादंबरीकार म्हणून पाहिलं, पण त्यांचं प्रतिभाविलास, प्रतिभा साधन किंवा त्यांचं क्रिकेट संगीत विषयीची जी समीक्षा आहे त्याकडे आपलं दुर्लक्ष झालं. गदिमांच्याकडे आपण केवळ गीतरामायणकार म्हणून पाहिलं, पण कथा आणि कादंबऱ्याच्या माध्यमातून त्यांनी जे जगण्याचं महाभारत मांडलं त्याकडे आपलं दुर्लक्ष झालं. विंदा करंदीकरांच्याकडे आपण मराठी काव्याची पालखी सर्व दूर घेऊन जाणारे श्रेष्ठ कवी म्हणून पाहिलं, पण त्यांनी जी मराठी आणि इंग्रजी काव्याची समीक्षा लिहिली अरिस्टॉटलचे काव्यशास्त्रासारखी, त्याकडे आपलं दुर्लक्ष झालं. तर अरुणाताईंची कवयित्री हीच प्रतिमा आपल्यासमोर इतकी पुढे आली की त्यामुळं त्यांनी लिहिलेल्या कथा, कादंबऱ्या, त्यांचं समीक्षा लेखन, त्यांनी लिहिलेलं ललित गद्य, त्यांनी लिहिलेला समाज इतिहास, त्यांनी केलेला अनुवाद, त्यांनी लोकसाहित्य आणि लोकसंस्कृती विषयक लेखन हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे आणि त्याच्याकडे सुद्धा आपण गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे असं मला वाटतं. संशोधनाचा वारसा त्यांना अण्णांकडूनच मिळाला आणि अण्णा हे महाराष्ट्रातलंच नव्हे तर भारतातलं एक संशोधनाचं स्वयंभू विद्यापीठ म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. म्हणजे कुठल्याही पायाभूत सुविधेशिवाय, कुठल्याही वेतन आयोगाशिवाय, कुठल्याही स्कॉलरशिप शिवाय हे विद्यापीठ सलग 60 वर्ष अव्याहतपणे संशोधन करत होतं आणि एखाद्या पारंपरिक अथवा अभिमत विद्यापीठाला हेवा वाटावा असं काम एका व्यक्तीनं करून ठेवलं. आणि अण्णांच्या संशोधनाचं वैशिष्ट्य असं की त्यांनी आपल्या संशोधन प्रक्रियेमध्ये अभिजनांच्या संस्कृतीपेक्षा बहुजनांच्या संस्कृतीला अधिक महत्त्व दिलं आणि त्यासाठी त्यांनी लोकतत्वीय दृष्टीचा अवलंब केला आणि आधुनिक संशोधन पद्धतीचा अवलंब करत असतानाच एकीकडे तत्वज्ञान, भाषाशास्त्र, समाजशास्त्र, मानसशास्त्र, स्थलशास्त्र, मूर्तिशास्त्र या सगळ्या ज्ञानशाखांचा आधार त्यांनी घेतला. आंतरविद्याशाखी आणि बहुविद्याशाखीय दृष्टिकोन त्यांच्या समग्र संशोधनामध्ये आपल्याला दिसतो. अण्णांच्या संशोधनाचं वेगळेपण असं की त्यांनी पुढच्या अनेक पिढ्यांसाठी संशोधन विषय निर्माण करून ठेवले. आणि मला अण्णांच्या संशोधनाचं सगळ्यात वेगळेपण हे जाणवतं की महाराष्ट्र संस्कृतीचं भारतीय संस्कृतीच्या व्यापक पटलावर अवलोकन करत असताना अण्णांनी संशोधनाला एक समग्रतेचं भान दिलं. ते समग्रतेचं भान डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या समग्र संशोधनामध्ये आपल्याला दिसतं आणि तो वारसा देखील खूप महत्वाचा आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे त्यांना मिथकाची वाट ही अधिबंधातून मिळाली आणि पुढे उर्वशी, महाद्वार, कृष्ण किनारा यासारख्या त्यांच्या पुस्तकातून त्यांनी प्राचीन व्यक्तिरेखांचा वेध घेतला आणि वाचकांना संस्कृतीच्या उगमाची त्यांची जी शोधयात्रा आहे तिचं एक विलक्षण दर्शन घडलं. विशेषतः रेणुका असेल, सीता असेल, द्रौपदी असेल, या स्त्री व्यक्तिरेखांचा त्यांनी आधुनिक ज्ञानसाधनांच्या आधारे शोध घेतला आणि त्यातून भारतीय स्त्री जीवनाच्या अभ्यासाला एक वेगळं परिमाण मिळालं. 19व्या शतकाचं जे महत्व आहे भारताच्या संदर्भामध्ये ते खूप महत्वाचं आहे, कारण या शतकामध्ये जेवढी स्थित्यंतरं झाली, मग ते धार्मिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, सांस्कृतिक असेल, त्या सर्व स्थित्यंतरांचा अभ्यास करत असताना विठ्ठल रामजी घोले आणि त्यांचा परिवार हे पुस्तक किंवा विस्मृती चित्रे यासारखं महत्वाचं लेखन करून त्यांनी केवळ समाज इतिहासाच्याच नव्हे तर साहित्य संशोधनाच्या दृष्टीनं काय महत्वाचं करता येऊ शकतं याचा एक आदर्श वस्तुपाठ आपल्यासमोर ठेवलेला आहे. आणि आपल्या सांस्कृतिक संचिताचं नवसर्जन करून अलौकिक कलाकृती कशा निर्माण करता येतात याचं उत्तम उदाहरण म्हणून त्यांच्या सीतेची गोष्ट या पुस्तकाकडे आपल्याला पाहावं लागेल. या पुस्तकाच्या प्रकाशनालाही मी प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होतो आणि आशाताई बगेंनी फार छान शब्दामध्ये सांगितलं की आपण गोष्टीची कथा केली आणि कथेची पुन्हा गोष्ट करण्याचं काम या अरुणांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं या सगळ्या प्राचीन व्यक्तिरेखांचा त्यांचं दिव्यत्व आणि न्यूनत्व आणि त्यांचं सामर्थ्य आणि मर्यादा या सगळ्यांच्या आधारे शोध घेण्यासाठी जी एक विलक्षण प्रतिभाशक्ती लागते ती त्यांच्याकडे आहे. आणि म्हणजे भारत हा देश असा आहे की या देशातून अध्यात्म आणि श्रद्धा वजा केली तर खाली काय उरेल हे सांगता येणं खरंच कठीण आहे. त्यामुळे सदा सर्वदा देव सन्निध आहे यावरती विश्वास ठेवणाऱ्या आणि देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांच्या तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा या भावनेनी परमार्थाच्या वाटेवरती चालणाऱ्या ज्या भारतीय विरागिनी आहेत त्यांचं विलोभनीय दर्शन त्यांनी विरागिनी या पुस्तकात. म्हणजे हा सगळा पैस आपण बघितला ना की एकीकडे सरोजिनीबाई बाबर की त्यांनी ग्रामसंस्कृतीचा पैस ढांडोळून हे सगळं लोकसांस्कृतिक धन निर्माण केलं आणि त्याचा सामाजिक सांस्कृतिक अन्वयार्थ लावताना मर्मग्राही अभ्यासकांची जी एक पिढी निर्माण झाली की जिच्यामुळे महाराष्ट्र संस्कृतीच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळाली, ती दिशा मिळवून देणाऱ्या अभ्यासकांच्या मध्ये डॉक्टर अरुणा ढेरे आहेत. आणि त्यामुळे उमाळा आणि गहिवर यांच्या पलीकडे जाऊन लोकसाहित्य आणि लोकसंस्कृतीकडे कसं पाहता येतं हे त्यांनी आपल्याला दाखवून दिलं. आणि संतकृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर, त्याने केला हा विस्तार, एकनाथ जनार्दन ध्वज दिला भागवत, तुका झालासे कळस, भजन करा सावकाश असं आपण म्हणतो. पण ज्ञानेश्वरांनी ज्याचा पाया रचला आणि तुकाराम महाराजांनी ज्याचा कळस उभारल्यामुळे ही इमारत तयार झाली, त्या इमारतीतले अनेक चिरे होते ते संत कवयित्रींचे होते. आणि त्यांचं मोठेपण म्हणजे महाराष्ट्रातल्या संत कवयित्रींपासून लल्लेश्वरीपर्यंत सगळ्यांचं मोठेपण हे अरुणाताईंनी आपल्याला दाखवलं. अरुणाताई वृत्तीने शांत दिसतात, पण सांस्कृतिक जोखीम पत्करणारी लेखिका म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो.
याचं कारण प्रेमातून प्रेमाकडे हे त्यांचं पुस्तक. म्हणजे स्त्री पुरुष नातेसंबंधातली गूढता ही सनातन आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. स्त्री पुरुषांमधल्या मैत्रीकडे आजही निखळपणाने पाहण्याची निकोप मानसिकता ही आपल्या समाजामध्ये नाही. आणि स्त्री पुरुषांमधल्या या मैत्रीचा संबंध दरवेळेला लैंगिकतेशीच असतो असं नाही. रक्ताच्या पलीकडच्या नात्याच्या या मैत्रीने अनेकांना सर्जनासाठीच्या नव्या वाटा दाखवल्या, अनेकांची जगण्याची उमेद वाढवली, अनेकांना अध्यात्माच्या पातळीवरती उन्नत करणाऱ्या नव्या वाटा दाखवत परिपूर्णतेकडे घेऊन जाणारे नवे शिखरं दाखवली. आणि हा प्रवास साधा सोपा आणि सरळ नव्हता, त्यापायी अनेकांच्या आयुष्याचं वैराण वाळवंट झालं. तेव्हा या सगळ्या समाजातल्या थोर लोकांनी, की ज्यांना समाजाने मोठेपण दिलेलं होतं, की ज्यामध्ये महात्मा गांधी आहेत, स्वामी विवेकानंद आहेत, नामदार गोखले आहेत, अगदी आपल्या बापटांपर्यंत सगळे आहेत, तर ही सगळी मंडळी, सेनापती बापट यांच्यापर्यंत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, या सगळ्या थोर माणसांनी या कुटुंब आणि समाज यांच्या संदर्भामध्ये या मैत्रीला कसं स्वीकारलं याचं सगळं दर्शन त्यांनी प्रेमातून प्रेमाकडे या पुस्तकामध्ये घडवलेलं आहे. म्हणजे या थोर पुरुषांच्या अति अवघड आणि या सगळ्या आंतरसंबंधांचा शोध घेणं ही खरोखरी सांस्कृतिक जोखीम होती. आणि या थोर लोकांच्या मोठेपणाला कुठेही बाधा येऊ न देता अरुणाताईंनी ते जे काम पार पाडलेलं आहे त्याबद्दल खरोखरीच त्यांना सलाम केला पाहिजे असं मला वाटतं. तर महाराष्ट्राला व्रतस्थ ज्ञानोपासकांची जी परंपरा आहे की ज्या परंपरेमध्ये श्रीधर व्यंकटेश केतकर आहेत, इतिहासाचार्य विकार राजवाडे आहेत, त्यानंतर डॉक्टर ब्रह्मानंद कोसंबी आहेत, दुर्गाबाई भागवत आहेत, इरावती कर्वे आहेत, त्या परंपरेमध्ये डॉक्टर अरुणा ढेरे यांनी स्वतःचं स्थान निर्माण केलेलं आहे. आणि अशी लेखिका आज आपल्या समवेत उपस्थित आहे याचा मला अतिशय आनंद होतो. आणि हा पुरस्कार सुद्धा मधुबाईंच्या हस्ते दिला गेला. खरं तर मधुबाईंच्या प्रेमाचा मी अनेक वेळा धनी झालेलो आहे. म्हणजे मी ज्यावेळेला अंतर्नादमध्ये पुस्तक परीक्षणाचं सदर लिहित होतो त्यावेळेला मधुबाईंच्या करूळचा मुलगा या पुस्तकावरती मी लिहिलं आणि त्यांचा फोन आला, पण एक कौतुक करणारं सविस्तर पत्र आलं. 2016 साली मी साहित्य परिषदेचा कार्याध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी मला मालगुंडला निमंत्रित केलं की जिथे केशवसुतांचं स्मारक आहे. तात्यासाहेबांची एक ख्याती होती, ते स्वीकारलेल्या कार्यक्रमाला जातीलच असं नाही, पण ते मालगुंडला गेले आणि तात्यासाहेब बोलले ते फार मार्मिक आहे. तात्यासाहेब म्हणाले की मालगुंड ही मराठी कवितेची राजधानी आहे आणि ही मराठीची कवितेची राजधानी प्रस्थापित करण्याचं सगळं श्रेय हे मधुबाईंचं आहे. आणि 2016 साली त्या कार्यक्रमाला मधुबाईंनी मला बोलवलं आणि बोलवल्यानंतर कार्यक्रम उत्तम झाला. माझी मुलाखत झाली. एका हॉलमध्ये छान जेवणाचं आयोजन केलेलं होतं. हिरवी गार पानं केळीची, त्याच्यावरती भाताची मूद, पिवळं धमक वरण, तुपाची धार येत होती, फणसाची भाजी आणि उकडीचे मोदक. आणि शेवटी खाणार किती, मधुबाई माझ्या शेजारी बसलेले आणि मी शेवटी कोकणात असूनही इतका प्रचंड आग्रह पाहून मी थोडा <laughs> सद्गदित झालो आणि नको म्हणून असा हात पुढे केला तर माझ्या शेजारी बसलेल्या मधुबाईंनी माझा हात असा बाजूला करत वाढणाऱ्या लोकांना सांगितलं, हा तरुण आहे, ह्याला अजून उकडीचे मोदक तुम्ही वाढा. तर असं हे प्रेम आहे आणि ते असा निर्मळ स्नेह हे मिळणं खरोखरीच म्हणजे भाग्ययोग असल्याशिवाय ते वाट्याला येणं खरोखरीच कठीण आहे. तर आज आपल्या लाडक्या मुलीचा वडिलांच्या हस्ते सन्मान होत असताना धाकट्या भावाला तो क्षण अनुभवण्यासाठी व्यासपीठावरती याविषयीचा आनंद व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो.